नमस्कार, मी वैशाली. स्वागत आहे तुमचे Tea Time with Vaishaliमध्ये. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुम्हा सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. सुवासिनी स्त्रियांची मकर संक्रांतीची पूजा ही सुगड पूजेशिवाय अपूर्ण मानली जाते. सुघड म्हणजे सुघट, शेतीमालांनी भरलेला घट म्हणजे सुघट. कालांतराने या शब्दाचे अपभ्रंश होऊन तो सुगड झाले आहे. शेतात पिकलेल्या धान्याला घटात भरून मकर संक्रांतीच्या दिवशी पूजन केले जाते. सुगड पूजेसाठी मोठे काळे 5 सुगडे आणि छोटे 5 सुगडे, जे की तुळशीचे सुगड आपण म्हणतो, हे घेतले जाते. त्याचबरोबर हरभरा, बोरे, गाजर, ऊस, वालाच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, वाटाणा, हिरवा वाटाणा, तीळ, शेंगदाणे, तांदूळ, तिळगुळ, हळदी कुंकू, गव्हाच्या उंब्या, फूल, दिवा, उदबत्ती, रांगोळी हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला पूजा करायची असते. मंदिरात देखील जायचं असते आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा या दिवशी केला जातो आणि 5 सवासिनींची ओटी भरली जाते. आणि हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण ज्या दिवशी संक्रांत आपण ओसून येतो त्याच्यानंतर आपण रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकतो. आपल्या सुवासिनींना बोलून आपण हळदी कुंकू द्यायचे असते, वाणसुद्धा द्यायचे असते. भारतीय संस्कृतीमध्ये सण, उत्सव, व्रत वैकल्य यांना अनन्य महत्त्व आहे. आणि मकर संक्रांती हे पौष महिन्यामध्ये सूर्य मकर राशीत प्रवेश करते, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांती असे म्हटले जाते. सूर्य आपली दिशा बदलत उत्तरेकडे हळूहळू सरकत असते, म्हणून या काळाला उत्तरायण म्हटले जाते. मकर संक्रांती जो हा सण आहे हा मूळ 3 दिवसांचा असतो, भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत. यावर्षी मकर संक्रांत 14 जानेवारीला नाही तर 15 जानेवारीला आपण साजरी करणार आहोत. तर मकर संक्रांतीच्या उत्सवाला सर्व भारतामध्ये खूप प्रतिसाद दिला जातो. पतंग उडवल्या जातात, एकमेकांना मोठ्यांनी लहानांना तिळगुळ देतात आणि आपण मोठ्यांचे आशीर्वाद देखील यावेळेस घ्यायचे असतात. आता सुगड पूजेची जी पद्धत आहे ही प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी आहे. आता पहिला दिवस जो आहे तो भोगी. तर या दिवशी आपण सुगड आणून हळदी कुंकू लावून झाकून ठेवायचे असतात. आमच्याकडे जशी पद्धत आहे मी तुम्हाला दाखवते, प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत आहे. तर भोगी दिवशी तुम्ही सुगड आणून झाकून ठेवायचे आणि या दिवशी बाजरीची तीळ लावलेली भाकरी, वांग्याचे भरीत, गुळाच्या पोळ्या आणि खिचडीचा नैवेद्य दाखवला जातो. आणि या दिवशी तुम्ही डोक्यावरून तीळ तांदूळ घालून आंघोळ करायची आणि डोक्यावरून नक्कीच आंघोळ करायची. याचा दुसरा दिवस असतो तो म्हणजे मकर संक्रांत. तर मकर संक्रांत हा सुवासिनी स्त्रियांचा अगदी महत्त्वाचा सण आहे, म्हणून या दिवशी तुम्ही काठपदर असलेली सुंदर साडी घालायची आहे, काचेच्या बांगड्या घालायच्या आहेत, नथ घालायची आहे. तुमच्याकडे जेवढेही शृंगाराचे वस्तू सामान असेल त्यांचा वापर नक्की करायचा आहे. माझ्या मैत्रिणी सर्व घालत असतील, पण ज्यांना जमत नसेल कामानिमित्त बाहेर पडल्यामुळे तर तुम्ही या दिवशी अगदी छान तयार व्हायचे. मंगळसूत्र, टिकली, कुंकू, कानात तुम्हाला गजरा, वेणी घालायची आहे. काही नसेल तर एक फूल तरी तुम्हाला केसामध्ये वाळायचं आहे. लिपस्टिक लावा, नेलपेंट लावा, तुम्ही मेहंदी देखील या दिवशी लावून छान मकर संक्रांतीच्या सकाळी पहाटे उठून आंघोळ करून तयार व्हायचं आहे. आणि मकर संक्रांती अशी छान सागर संगीत तुम्ही तयारी करून घ्यायची. तर आता हे जे सुगडे आपण आमच्याकडे याला खण म्हणले जाते. तर हे जे खण तुम्ही असं आणून पाटावरती मांडून झाकून ठेवले होते असेच नाही ठेवायचे, त्याला हळदी कुंकू लावून ठेवायचे. आणि भोगीच्या दिवशी तुम्हाला हे सर्व व्यवस्थित सगळी तयारी करून घ्यायची आहे आणि हे सुगडे काढायचे. आता ह्याची व्यवस्थित तुम्ही पूजा करायची. तर आता तुम्ही देवघरापुढे करा किंवा असं बाजूला पाट मांडून सुद्धा तुम्ही हे पूजा मांडू शकता. त्याच्यासाठी मी इथं पाट मांडला आहे, त्याच्यावरती तुम्हाला कपडा हंतरायचा असेल तर तुम्ही लाल, पिवळा, हिरव्या रंगाचा कपडा अंथरून तांदळाच्या राशी करा किंवा थोडेसे तांदूळ टाकून त्याच्यावर सुद्धा तुम्ही सुगड मांडू शकता. आता इथं मी तुम्हाला सुगडाबद्दल माहिती देते की आमच्या भागामध्ये 5 मोठे सुगड म्हणजे हे जे तुम्हाला दाखवते मी हे मोठे किंवा ह्याच्यापेक्षा थोडेसे लहान जरी असेल तर ते देखील चालतात. 5 सुगडे पूजन करायचे असतात आणि अगदी छोटे छोटे असतात, ते तुळशीचे 5 खंड म्हणून आम्ही आणतो. जर तुम्हाला भेटले तर तुळशीचे आणा, नाही तर काही ठिकाणी या 5 सुगड पूजन झाल्यानंतर एक देवाला आणि याच्यामधलाच एक मोठा खंड तुळशीला ठेवला जातो. तुम्ही तसं करत असाल तर तसं करा, पण आमच्या इथली पद्धत अशी आहे की हे 5 सुगड मांडायचे आणि 5 छोटे तुळशीचे देखील पूजन करायचे असते. म्हणजे सगळे मिळून तुम्ही 10 सुगड, छोटे 5 आणि मोठे 5 असे करायचे. आणि त्याच्यावरती एक छोटंसं अशी झाकणी टाईप मिळते, त्याच्यामुळे त्याच्यावरती ज्यावेळेस आपण देवाला नेतो एक सुगड, त्याच्यावरती तीळ तांदूळ मांडून हे सुगड घेऊन जायचे असतात. आता या जे सुगड आहेत त्याच्या म्हणजे गळा जो आपण म्हणतो तिथे पांढरा दोरा गुंडाळायची सुद्धा काही ठिकाणी पद्धत आहे. आमच्या इकडे तसे करत नाही म्हणून मी तुम्हाला इथे तसं दाखवलेलं नाही आहे. आता हे जी तुम्ही सुगड छान हळदी कुंकवाने त्याला ठिपके द्या किंवा अशी रेषा ओढून घेतले तरी चालेल आणि अशी तुम्ही मांडणी करून घ्यायची छान. तुमच्याकडे जेवढे आता तुम्ही 5च मांडत असाल तर पाटावरती तुम्ही असे 5 मांडून घ्या. आणि पूजा करायच्या आधी तुम्ही सारखं उठायचं नाही म्हणून तुम्ही जे आपण याच्यामध्ये साहित्य भरणार आहे तुम्हाला मी आधी दाखवलेलं आहे, ते सर्व साहित्य तुम्ही जसं तुम्ही गाजर, ऊस, वालाच्या शेंगा वगैरे घेतले ते सगळे तयारी इथं करून घ्या. आता हे सुगड मांडून झालेले आहे, तर आपण पूजाला सर्वप्रथम या सर्व सुगडांना या खणांना आपण हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर याचा तीळ आणि गूळ, याच्या तिळगुळच्या व्यतिरिक्त तीळ आणि तांदूळ हे मिक्स करून ते सुद्धा आपल्याला या सुगडांमध्ये घालायचे असतात. तर हे तुम्ही तीळ आणि तांदूळ या सर्व खणांमध्ये थोडे थोडे थोडेसे वाहून घ्यायचे आहेत. हे अशा प्रकारे तुम्ही हे सर्व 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 खणांमध्ये तुम्ही इथे वाहून घ्या. आता हे पहा, आता तुम्ही ऊस जर मोठा मोठा घेतला तर ओटी भरताना सुद्धा तुम्हाला ते मोठा मोठा ऊस टाकता येणार नाही, म्हणून मी इथे छोटे छोटे तुकडे करून घेतले. तर तुम्ही जेवढं साहित्य घेतले तर तुम्ही सगळे साहित्य एकत्र मिक्स करून भरले तरीसुद्धा चालते. आणि मी इथे तुम्हाला आता कोणते कोणते साहित्य दाखवण्यासाठी असे वेगळे वेगळे तुम्हाला इथे दाखवत आहे. तुमच्याकडे यावेळेस शेतीमध्ये पिकलेला सर्व माल आपण इथे व्हायचा असतो, तर तुम्हाला जे जे उपलब्ध होईल ते सर्व तुम्ही आणा. वाटाण्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, ऊस, बोर आणि इथे बिबे म्हणून एक काळा असा बिबेचं बी म्हणतो त्याला, ते सुद्धा बाजारामध्ये तुम्हाला संक्रांतीच्या वेळेस नक्की मिळेल, ते सुद्धा आमच्याकडे वाहतात. तुम्हाला भेटले तर ते आणून सुद्धा तुम्ही इथे व्हायचे आहे. आता संक्रांतीला ज्यावेळेस आपण ओसा करायला देवाला जातो त्यावेळेस आमच्याकडे एक खण ह्याच्यातलाच उचलून तेच देवाला घेऊन जातात. तर आता इथं पहा, हे बोर आपण व्हायचे आहेत.
तुमच्याकडे जे जे साहित्य आहे सगळे मिक्स करायचे आणि सगळे व्हायचे. आता इथे जे तुळशीचा जो खण आहे तो इथे पुजला तरी चालतो किंवा मग तुळशी पुढे मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. हे जे छोटे आता मी 5 खण ठेवायला लागलेली आहे हे तुळशीचे म्हणून आपण पूजा करायची आहे. मग आता इथे तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे ठेवलेत, पण तुळशीच्या पुढे ज्यावेळेस आपण पूजन करायचे आहे त्या तुळशीपुढे आपण छान रांगोळी काढायची आहे. हे 5 खण तिथं मांडून तुळशीला हळदी कुंकू तीळ तांदूळ ठेवायचे आहे, तिळगुळ व्हायचे आहे. आणि तुम्ही जे वाण आणले आहेत ते सुद्धा आपण जे तुम्ही लुटायला आणता ते सुद्धा आपण तुळशीला नक्की ठेवायचं आहे. दिवा उदबत्ती ओवाळायची आणि हे 5 खण तिथं तुळशीपुढे ठेवायचे आहेत. ते पहा आता आपण तीळ आणि गूळ, तुम्ही तिळाचे लाडू करा, तिळाच्या वड्या करा, पण तीळ, पांढरे तीळ आणि गूळ याचा सर्वाधिक मान असतो. तर हे सुद्धा तुम्ही इथे या सर्व खणांमध्ये थोडे थोडेसे व्हायचे आहेत. आता तुम्ही तिळगुळ केले असेल, तिळाचे लाडू किंवा तिळाची वडी जे काही केले असेल ते पण थोडे थोडेसे या खणांमध्ये तुम्हाला या सुगडमध्ये नैवेद्य म्हणून दाखवायचे असतो. या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य करायचा असतो. संपूर्ण पूजा संपन्न झाल्यानंतर तुम्ही स्वयंपाक करा, पुरणपोळीचा संपूर्ण नैवेद्य एका ताटामध्ये व्यवस्थित मांडा आणि देवापुढे तुम्ही सुगड ठेवले असतील तर तिथे हे ताट व्यवस्थित ठेवून त्याला देवाला नैवेद्य नक्की दाखवायचा. आणि देवाला जाताना सुद्धा तुम्ही नैवेद्य घेऊन जाऊ शकता. तुमच्याकडे फुले असतील हे ते फुलंसुद्धा तुम्ही या सर्व सुगडांवरती ठेवून छान त्याला पूजा करायची आहे. तर सुगडवर तुम्ही फुले मांडा आणि आरती करून घ्या आणि हात जोडून नमस्कार करा. तर चला आता मी तुम्हाला पुढची पूजा दाखवते की आपण हे जी 5 छोटे सुगड ठेवले होते हे तुळशीसाठी मी आता काढणार आहे. आता ही पूजा आपण करून झालेली आहे. आता तुळशीची पूजेसाठी हे पाहता अशा प्रकारे संपूर्ण ताट तुम्ही तयार करून घ्यायचे. सर्व साहित्य, हळदी कुंकू, जे वाणा लुटण्यासाठी वाण आणलेले ते, उदबत्ती, दिवा, तिळगुळ आणि हे छोटे 5 खण घेऊन आपण तुळशीला ओसायचे असते. आणि आता पहा हे जे 5 खण आहे त्याच्यातला हा जो खण आहे आणि त्याच्यावरची ही जी छोटी पणतीसारखी याला झाकणी म्हणतात, ह्याच्यामध्ये तीळ आणि तांदूळ मिक्स करून घ्यायचं असतं. हे आपण झाकून जे आपण सर्व साहित्य मांडलेले आहे ते एका ताटामध्ये घेऊन देवाला ओसायला जायचं असतं. आता हे राहिलेले जे 4 खण आहेत याला सुद्धा आपण झाकून ठेवायचे. तर हे पहा तुळशीची पूजा करतानाचा मी हे तुम्हाला व्हिडिओ दाखवते की तुळशीचा जो आपलं वृंदावन असेल, तुमच्याकडे कुंडी असेल, बाल्कनीत असेल, अंगणात असेल, तुम्ही तिथं जाऊन हे करायचे. आता ते जे आपण मोठा खण घेतला आहे ते घेऊन आपल्याला देवळात तुमच्या घराजवळ जे कोण मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही देवालासुद्धा, ज्या देवाला तुम्ही गेला, विठ्ठल रुक्मिणी यांच्या पूजेला या दिवशी मान असतो, तर या दिवशी आपण तिथे मंदिरात जाऊन हळदी कुंकू व्हायचे, देवालासुद्धा ओसायचे, सर्व साहित्य ठेवायचे, वाण जे आपण आणलेले असेल ते देवाला ठेवायचे आणि ओटी भरायची आहे सर्वांची. आता तुम्हाला मी विड्याबद्दल माहिती सांगते. हे पहा आता हा जो विडा आहे हा माझा 25चा विडा आहे. हा जो विडा आहे ते लग्न झाल्यानंतर आपल्या ओटीमध्ये सवाष्णी स्त्रीने हा 25चा विडा ओटीमध्ये घालायचा असतो आणि त्याच्या पुढच्या वर्षीपासून आपण हा विडा प्रत्येक संक्रांतीला हा विडा मांडायचा असतो. तर आता तुमच्या लक्षात आले 25चा विडा म्हणजे 25 पान, 25 सुपाऱ्या, 25 खारी खोबरे, म्हणजे जेही तुम्ही साहित्य घ्याल ते 5 ठिकाणी तुम्हाला 5-5 मांडायचे, याला 25चा विडा म्हणतात. तर आता ह्या विड्याचे 5 5 पाने मी 5 ठिकाणी म्हणजे 25 झाले. आणि जे प्रत्येक साहित्य मी ठेवणार आहे खारी खोबरे, बदाम, हळकुंड, सुपारी, वेलदोडे, लवंग हे सर्व साहित्य प्रत्येक पानं 5 पानावरती 5-5 ठेवायचे, त्याला 25चा विडा म्हणतात. तर हे तुम्ही इथे मांडायचे. तर काही ठिकाणी हे संक्रांतीच्या दिवशी मांडले जातात आणि काही ठिकाणी हे किंक्रांतीच्या दिवशीसुद्धा हे विडे मांडले जातात. आणि आमच्या इकडे हे विडा कुणाला द्यायचा नसतो, हे असा मांडून सर्व मांडून त्याला पूजन केले जाते आणि यालासुद्धा झाकून ठेवले जाते. आणि 5 सुवासिनी स्त्रियांना बोलून त्या झाकलेल्या कपड्यावरती हळदी कुंकू व्हायला सांगायला जातं आणि आपण सुद्धा त्यांना हळदी कुंकू लावायचे आणि त्यांना विचारायचे की कोणाच्या नावाचं कुंकू लावते. मग त्यांनी उखाण्यामध्ये आपल्या आहोंचं नाव घेऊन सांगायचं आणि तिने आपल्याला कुंकू लावते त्यावेळेस ते विचारते तुम्ही कुणाच्या नावाचं कुंकू लावतो, तर आपण उखाण्यामध्ये आपल्या आहोंचं नाव घेऊन उखाणा घ्यायचा असतो. तर अशा प्रकारची ही आमच्याकडची विड्याची पद्धत. तर हे बघा, आता 5 ठिकाणी 5-5 पाने मांडली, त्याच्यावरती 5 सुपाऱ्या, 5 खारीक, 5 खोबरे, लवंग 5, वेलदोडे 5, हळकुंड 5, बदाम 5 असे मांडून हे 5 विडे आपण तयार करून घ्यायचे असतात. तर हे विड्याची, हे खणात भरणाऱ्या सामानांची तिळगुळ संक्रांतीच्या दिवशी अगदी लगबग असते, त्याच्यामुळे ही सर्व तयारी तुम्ही आधीच करून घ्यायची आहे. आणि छान असे खण मांडून रांगोळी काढायची आहे. तिथेच आपण तुम्ही संक्रांतीच्या दिवशी मांडत असाल तर असे मांडा, नसेल तर तुम्ही किंक्रांतीच्या दिवशी ज्या तिथे पद्धत आहे तिथे सकाळी खण काढून घ्यायचे आणि छान पाटावरती हे असे विडे मांडून त्याला झाकून ठेवायचे आणि बायकांना बोलून हळदी कुंकू द्यायचे. अशी ही काही ठिकाणी पद्धत आहे. हे पहा, हे आमच्याकडची पद्धत अशी की आपण झाकून ठेवायचे आणि आता हे विड्यांना आपल्याला हळदी कुंकू वाहून नमस्कार करायचा आहे आणि तिळगुळ घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, हे अशा प्रकारे आपण हे संक्रांतीचे सुगडपूजन संपन्न केलेले आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. माझ्या या आधीच्या व्हिडिओना जे तुम्ही प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांचे धन्यवाद. जे माझ्या चॅनलवरती नवीन आहे त्यांनीसुद्धा मला सबस्क्राईब करा. नमस्कार.